बघा, एक व्यक्ती नदीच्या प्रवाहाच्या पाण्यात 8 किलोमीटर प्रतितास वेगाने पोहतो. प्रवाह 2 किलोमीटर प्रतितास आहे. तो व्यक्ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहत जातो व दुसऱ्या ठिकाणाहून परत पहिल्या ठिकाणी पोहत येतो, तेव्हा त्याला 3 तास 12 मिनिटं लागतात. तर त्या दोन ठिकाणांमधील एकूण अंतर किती असा प्रश्न आहे. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना इथं जी त्याला जाणे आणि परत येणे, जाणे आणि येणे यासाठी लागलेला एकूण वेळ इथं दर्शवला 3 तास आणि 12 मिनिटे. आता या 12 मिनिटाचं गोष्टी लक्षात घ्या. 12 इथं वाटल्यास लिहितो, 12 मिनिटाचं तासात रूपांतरण कसं करायचं तर 12 मिनिटं अंशस्थानी आणि छेदामध्ये एका तासातील मिनिटं 60, हा भाग 1/5 असा जातो आणि 1/5 याचं दशांश रूपांतरण म्हणजे 0.2 तास. मग हा कालावधी अर्थात एकूण वेळ जाणे आणि येणे किती, तर 3 अधिक 0.2 अर्थात 3.2 तास. आता गोष्टी लक्षात घ्या, हा व्यक्ती नदीच्या प्रवाहाच्या पाण्यात 8 किलोमीटर प्रतितास वेगाने पोहतो म्हणजे जातो आणि प्रवाहाचा वेग दर्शवला 2 किलोमीटर प्रतितास, अर्थात प्रवाहाच्या दिशेने त्याचा वेग किती हा प्रश्न, तेव्हा त्याचा वेग अधिक प्रवाहाचा वेग 10 किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती हा प्रश्न, तेव्हा त्याचा जो वेग आहे त्याच्या वेगामधून हा प्रवाहाचा वेग वजा करावा लागतो, त्याचं उत्तर प्राप्त होते 6 किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं सूत्र यक्स अधिक वाय आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्याचं सूत्र यक्स वजा वाय. ह्या न्यायाप्रमाणे ह्या गोष्टी लक्षात ठेवा लेकरांनो. एकूण अंतर डी समजा, इथं डी प्रवाहाच्या दिशेने त्याचा वेग आहे 10 किलोमीटर प्रति तास, अधिक अंतर तेच आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्याचा वेग आहे 6 किलोमीटर प्रति तास आणि त्याला जाणे आणि येणे यासाठी लागलेला वेळ आहे 3.2 तास. हे 3.2, हे दोन अपूर्णांक डी छेद 10 अधिक डी छेद 6, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून इथं तिरप्या गुणाकारानं हा छेद समान करून 6 गुणिला डी 6 डी अधिक 10 गुणिला डी 10 डी, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 10 इंसक 60, 3.2. अंशातील बेरीज 16 डी छेदस्थानी 60 बराबर 3.2. याला संक्षिप्त करा, बे आठी 16, बे 30 60, म्हणजे 8 डी छेदस्थानी 30 बराबर 3.2. 8 डी बराबर 3.2 कड जाताना 30 गुणिला स्वरूपात का मांडायचे सर? हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. एखादी संख्या एखाद्या पदासोबत भागीला असेल, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला स्वरूपात मांडतात. मग आता 8 डी बराबर हा गुणाकार 96, लेकरांनो डी ला एकटं करा, 96 कड जाताना 8 भागीला आणि हा भाग 12 न जातो. ते अंतर किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद डी. प्रश्नामध्ये त्या दोन ठिकाणांमधील अंतर किती असा प्रश्न, 12 किलोमीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.